आज सभागृहामध्ये सुरेश धसांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि त्याचा जाब मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारला. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलवरती वेगवेगळ्या देवस्थानचे ॲप्लिकेशनची जाहिरात येत असेल. त्या जाहिरातीमध्ये दाखवलं जातं, ठराविक रक्कम भरल्यानंतर आपल्याला घरी बसून त्या देवस्थानाची आपल्या नावाने अभिषेक किंवा पूजा केली जाईल आणि त्याची पावती आपल्याला मिळेल. त्यासाठी वेगवेगळ्या ॲप्लिकेशनला वेगवेगळे चार्जेस घेतले जातात. कधी अठराशे रुपये, कधी दोन हजार रुपये, कधी दीड हजार रुपये. यामध्ये बहुतेक ॲप्लिकेशन या खोट्या आहेत आणि त्या खोट्या ॲप्लिकेशनमधून जवळपास पाचशे कोटीचा घोटाळा झाला आहे. याशिवाय सुरेश धसांनी हा देखील प्रश्न मांडला, अनेक लोकांनी बोगस जात पडताळणी करून सरकारी नोकरी लावून घेतली आहे. या सर्वांची चौकशी व्हायला पाहिजे. ज्या ज्या लोकांनी खोटे कागदपत्र देऊन सरकारी नोकरीला लागलेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. याशिवाय मंत्री आदित्य तटकरे यांच्या कामावरती देखील सुरेश धसांनी प्रश्न उपस्थित केले. क सभागृहामध्ये काय घडलं, सुरेश धस मुख्यमंत्र्यांना काय म्हणाले आणि आदित्य तटकरे यांच्या कोणत्या कामावरती प्रश्न उपस्थित केले, चला सविस्तर पाहू.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हे जे सहा साडेसहा हजार लोक आहे, हे साडेसहा हजार लोक एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी प्रोटेक्ट केलेले.
किती झाले?
परंतु अध्यक्ष महोदय, हे जात पडताळणी समिती जी आहे आणि त्यातल्या त्यात दक्षता समिती, या दक्षता समितीचा वापर करून पुढे सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यामध्ये, कारण हे पंच्याण्णव पर्यंतचे अधिसंख्य पदावरती घेतले तो निर्णय झालेला आहे मान्य, परंतु त्याच्यानंतरचे जर अशा पद्धतीचे ज्यांची व्हॅलिडिटी झाली नाही आणि ते लोक जर समोर आले आणि काय होतं की मग व्हॅलिडिटीमध्ये इनव्हॅलिड करणं, पुन्हा दक्षता समितीकडे पाठवणं, पुन्हा समितीच्या पुढे येणं, पुन्हा हायकोर्टात जाणं, सुप्रीम कोर्टापर्यंत जाणं, म्हणजे हे जे बोगस लोक शेड्यूल ट्राईबच्या जागेवर लागलेले आहेत हे अशा पद्धतीने स्वतःला प्रोटेक्ट करून घेतात.
तीन झाल्या, तिसरी चालू आहे, चौथी घ्यायची, पाचवी पुढे झाली. आणि मग
म्हणून पंच्याण्णवच्या नंतर मात्र भविष्यामध्ये आता जर एस टीच्या जागेवरती कोणी अशा पद्धतीने घुसलेला असेल तर अशा घुसखोरांना त्याच्यामध्ये बिलकुल इन्व्हॉल्व करता कामा नये. या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगावं अशा प्रकारची विनंती आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, मी यापूर्वी देखील सांगितलं, दोन हजार पाच नंतर व्हॅलिडिटी घेतल्याशिवाय आपण कोणाला नोकरीवर ठेवतच नाही.
किती वेळ चालू आहे हा प्रश्न?
त्याच्यामुळे दोन हजार पाच नंतरचा प्रश्न नाहीच आणि पंच्याण्णव पूर्वीचे सगळे प्रोटेक्ट झालेले आहेत.
सव्वीस मिनिटं झाली ना.
त्यामुळे प्रश्न निर्माण झाला तो दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या दहा वर्षात लागलेल्यांचा. यापैकी एकूण सहा हजार आठशे साठ ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नव्हती पण जे एस टीच्या जागेवर लावले होते असे कर्मचारी होते. एक शासनाने त्यांच्या संदर्भात मानवतापूर्ण दृष्टिकोन घेतला, त्यांना त्या जागेवर तर ठेवता येत नाही म्हणून अधिसंख्य पदं तयार केले आणि अधिसंख्य पदांवर या सहा हजार आठशे साठ लोकांना त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांची नोकरी संपेपर्यंत ते पद राहील, त्यानंतर ते पद व्यपगत होईल आणि जे एस टीचं पद आपण रिकामं केलं त्या पदांना भरण्याची आपण सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आदिवासी समाजावर देखील अन्याय हे सरकार होऊ देणार नाही.
आपण अनुकंपा तत्वाखालचे प्रलंबित जे आहेत ते आपण नोकऱ्या संपवायचं ठरवलंय. मुख्यमंत्री महोदय, आपल्याला माहीत आहे की काही वर्षापूर्वी वारसा हक्कानं क्लास थ्री आणि क्लास फोरची पदं भरली जायची. माझ्या माहितीप्रमाणे गेले पंधरा वीस वर्ष ही पदं भरण्याचा निर्णय बंद झालेला आहे. माझं चुकत असेल तर मला करेक्ट करा, पण गेल्या आठ दिवसामध्ये मी कुठेतरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा वाचला की पुन्हा ह्या क्लास थ्री आणि क्लास फोरच्या पदांना वारसा हक्कानं भरलं जावं. हे खरं आहे का? खरं असेल किंवा नसेल तर मला फक्त त्याचे क्लॅरिफिकेशन पाहिजे. यापेक्षा माझा काही आरोप किंवा काही वगैरे नाही, कारण आपण ते बंद केलं होतं वारसा हक्काने पदं भरायची, ती पुन्हा सुरू करण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश किंवा डायरेक्शन दिलेले आहेत का?
मुळामध्ये वारसा हक्काने पदं भरण्याच्या संदर्भात माननीय न्यायालयाने आपणच न्यायालयाला गेलो होतो आणि जे आपल्याकडे आपले जे सफाई कामगार आहेत या सफाई कामगारांच्या संदर्भात आपण वारसा हक्काने त्यांची पदं भरायचो लाडपागे समितीच्या अहवालानुसार. तर त्या संदर्भात कोर्टाने पहिल्यांदा आपल्याला त्याच्यावर स्थगिती दिली होती आणि ती भरता येणार नाही म्हणून सांगितलं होतं. त्याच्याविरुद्ध आपण नवीन जी आर काढला, मग तोही कोर्टामध्ये गेला, पुन्हा कोर्टाने तो स्टे केला. आता त्याच्यावरची स्थगिती कोर्टाने उचलली आणि कोर्टाने आपल्याला ते भरण्याकरता अलाव केलेलं आहे. त्यामुळे लाडपागे समितीच्या शिफारसीप्रमाणे आता वारीस पद्धती त्याला त्यात म्हटलं आहे, ती वारीस पद्धतीनं आपल्याला त्या जागा भरता येणं शक्य आहे, ते आपण भरतो.
धस साहेब बोला.
अध्यक्ष महोदय
फरांदे त्यांनी जे विचारलेलं आहे, ज्यांनी मागच्या काळामध्ये चुकीचा अहवाल दिला त्यांची केवळ बदली झालेली आहे, त्यांची खातेनिहाय चौकशी पण केली जाईल.
अध्यक्ष महोदय शनी साई प्रतिष्ठानचे संस्थापक विशाल सुरपुरिया यांनी मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये कंप्लेंट केलेली. अध्यक्ष महोदय, लंगे साहेबांनी सांगितलं त्याच्यापैकी ओरिजिनल ॲप एक, परंतु जे डमी ॲप केलेले आहेत मुख्यमंत्री महोदय, श्री मंदिर उत्सव ॲप, वामा, घर मंदिर, शेमारू अशा पद्धतीचे काही ॲप आहेत आणि प्रत्येक ॲपचा जे भक्तगणांची संख्या आहे ती तीन लाखाच्या आसपास आहे आणि प्रत्येकाकडून पूजा अर्चेसाठी हे अठराशे रुपये त्यांनी टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्याच्या नंतर फक्त तुमच्या नावाने तुमच्या नावाने पूजा केली असं दाखवून त्यांना ते व्हॉट्सअपवरती फक्त पाठवायचं, एवढं काम हे लोक करत होते. अध्यक्ष महोदय, लंगे साहेब म्हणतायत इथं एकोणचाळीस कोटीचा घोटाळा म्हणतायत, ते बोलताना शंभर कोटीचा घोटाळा. या सगळ्या ऍपची आणि एकूण भक्तगण आणि त्याला पैशाने गुणलं तर पाचशे कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या ऍपमध्ये जमा झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, पाचशे कोटीपेक्षा जास्त, पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त रकमा ज्या अकाउंटमध्ये जमा झालेल्या आहेत, गुन्हा तर माननीय. आणि मग याच्यामध्ये काय होईल की I T act मध्ये जाईल. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की फौजदारी सुद्धा गुन्हे किंवा याच्यामध्ये चारशे वीस सारखे सुद्धा कलम या ठिकाणी सरकार लावणार आहे का, एक माझा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, हे विश्वस्त मंडळ, कारण ह्या विश्वस्त मंडळ आणि इथले जे सीईओ दरंदले आणि ह्या याचे काही कर्मचारी हे दर महिन्याला दहा ते वीस कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी विकत घेतात. अध्यक्ष महोदय, प्रत्येक आठवड्याला दहा कोटीची खरेदी, वीस कोटीची खरेदी, अमक्या विश्वस्ताची इकडं खरेदी, अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या बातम्या ह्या शनिदेव संस्थांच्या संदर्भात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे विश्वस्त मंडळ सरकार बरखास्त करणार का? आणि दोन हजार अठरा मध्ये शिंगणापूरचा स्वतंत्र कायदा या विधानमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबच असताना हा मंजूर केलेला आहे, त्याची अंमलबजावणी किती दिवसामध्ये या ठिकाणी सुरू करणार, अशा प्रकारची एक विनंती आहे.
यापैकी जेही कर्मचारी किंवा विश्वस्त लोकसेवकाच्या संज्ञेमध्ये येत असतील त्या सगळ्यांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल. आणि हा जो काही कायदा आपण केला, मी आता नुकतंच सांगितलं की लवकर या कायद्याची अंमलबजावणी आपण सुरू करू. मात्र कायद्याची अंमलबजावणी केली म्हणून याने हे सुटून राहिले आहेत असं न करता पहिले यांना आवश्यक ती शिक्षा दिली पाहिजे आणि मग कायद्याची अंमलबजावणी केली जाईल.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा अक्कलकुवा तालुकामध्ये नवी वस्ती व मेवा सांकोसवीर बाबानगर इथे एकोणीसशे शहाण्णव पासून
उपाध्यक्ष आहेत की तालिका?
मदतनीस काम करत होती. त्याच्यानंतर अचानक दोन हजार सहा मध्ये तिच्या जागावर दुसरी बाईला पगार देत होते. या माझे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे का जे ऑलरेडी नोकरीवर पन्नास रुपये रोजाने जे महिला काम करत असताना जेव्हा तिच्या पगारवाढ झाली आणि ते तेव्हा त्याच्या नावाने दुसरी बाई काम करत असताना शासनाच्या निदर्शन नाही आला का? पण ते जे शांताबाई आहे ते मेलीनंतर सहा महिनेपर्यंत ते बाईच्या नावाने पगार दिली गेली, मेलीनंतर ही पगार दिली गेली. त्याच्या मुलाने माझ्याकडे येऊन तक्रार केली का दादा म्हणे माझी आई जिवंत असताना आम्हाला पगार तर नाही दिली, पण माझी आई मेली नंतर सुद्धा माझी आईच्या नावाने पगार दिली गेली आहे. तिथली स्थानिक अंगणवाडीने सुद्धा सुपरवायझरला आणि सीडीपीओ ला सांगितलं होतं, तरी त्याच्या नावाने जे पगार काढून देणारे जे सीडीपीओ सुपरवायझर असेल त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात या, यायला पाहिजे. हे माझे अध्यक्ष महोदय स्पेसिफिक महत्व विषय आहे. दुसरं, जेव्हा मी एक आमदार कलेक्टर व सीओ कडे जेव्हा एक आमदार तक्रार करतो आहे कसे अशी महिला हे मेली आहे आणि त्याच्या नावाने दुसरी महिला पगार घेत आहे, तरी दोन महिने झाले तोपर्यंत ना सीओने ना कलेक्टरने त्याच्यावर लक्ष दिलं, कारण डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये सुद्धा तो विषय झाला, तरी त्याच्यावर कोणती चौकशी केली नाही. जेव्हा मी एक मीडियावर स्टेटमेंट दिला की मी कलेक्टर आणि सीओच्या विरुद्धमध्ये मी आंदोलन करणार, तेव्हा दोन महिन्यानंतर जे बाय त्याच्यावर ते मेलेलीच्या नावाने पगार खात होती त्या बाईला सस्पेंड केला. तर माझे स्पेसिफिक मागणी आहे अध्यक्ष महोदय, त्या डिपार्टमेंटमध्ये जे सीडीपीओ आणि सुपरवायझर जे पगार देतात त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि कलेक्टर सीओ एक आमदार तक्रार केली नंतर दोन महिनेपर्यंत त्याच्यावर लक्ष देत नाही असेल तर असं कलेक्टर आणि सीओ वर सुद्धा कारवाई करण्यात यावे अशी माझी स्पेसिफिक मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांनी जी या ठिकाणी शासनाचं आणि विभागाचं लक्ष वेधून घेण्याच्या दृष्टिकोनातून ही लक्षवेधी मांडलेली आहे, संबंधित जी मदतनीस आहे मयत शांता जयंतीलाल तडवी यांची एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पन्नास रुपये मानधनावर नियुक्ती ही तत्कालीन प्रशासनाच्या किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती.
तदनंतर नियमित अंगणवाडी केंद्रामध्ये दोन हजार सहा मध्ये अंगणवाडीमध्ये अंगणवाडी मदतनीस म्हणून सातशे चाळीस मानधन नियुक्ती ही करण्यात आलेली होती. संबंधित जी मयत अंगणवाडी मदतनीस आहे यांच्या जाऊबाई श्रीमती सुमित्रा रोहिदास तडवी या बनावट कागदपत्रे तयार करून त्यांच्या जागी कामकाज करत होत्या. खरं तर अंगणवाडीची इमारत नसताना अंगणवाडी ही शांती जयंतीलाल तडवी यांच्याच घरात ती अंगणवाडी भरत होती आणि त्यांचीच जाऊबाई ही त्यांच्या नावाने खोटी कागदपत्र त्या ठिकाणी तयार करून तिथं कामकाज करत होत्या. आधार कार्ड, इतर जी काही शासकीय कागदपत्र असतात त्याच्यामध्ये सुद्धा सुमित्रा रोहिदास तडवी या ज्या आहेत त्यांनी बनावट कागदपत्रे करून पोषण आहार वाटप असेल आणि इतर ज्या अंगणवाडीच्या बाबी आहेत ह्या त्यांच्या माध्यमातून ते काम होत होतं. शांता जयंतीलाल तडवी यांची अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले आणि शांता जयंतीलाल तडवी यांच्याऐवजी काम करत असल्यासंदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे सन्मान्य आमदार महोदयांनी ज्या वेळेला त्या संदर्भातली तक्रार ही संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये केली, त्यावेळेला लगेचच चोवीस फेब्रुवारी चोवीस दोन दोन हजार पंचवीस मध्ये या संदर्भातली समिती ही सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या यांना सूचना देऊन त्या ठिकाणी स्थापन केली.
डायरेक्ट तीन नंबर.
तदनंतर या समितीचा अहवाल हा कागदपत्रांची तपासणी करून ही साधारणपणे चोवीस तीन दोन हजार पंचवीस मध्ये त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि वीस मे रोजी या संदर्भातला एफ आय आर सुद्धा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. खरं तर आमदार महोदयांनी या ठिकाणी नमूद केल्याप्रमाणे ज्या कैलासवासीय शांती जयंतीलाल तडवी आहेत यांच्या सुपुत्रांनीच आमदार महोदयांकडे त्या संदर्भातली तक्रार केली, पण त्यांच्याच नातेवाईक सुमित्रा रोहिदास तडवी ह्या त्याच घरातल्या ह्या बनावट कागदपत्र त्या ठिकाणी सादर करून इतके वर्ष काम करत होत्या. खऱ्या अर्थानं आम्ही सुपरवायझर कडनं सुद्धा त्या संदर्भातली ज्या वेळेला चौकशी केली त्यावेळेला स्थानिक गावातले लोकप्रतिनिधी किंवा तिथल्या अंगणवाडी सेविका किंवा इतर गाव या संबंधित घरातल्या नातेवाईकांनी सुद्धा कधीही वीस पंचवीस वर्षामध्ये त्या संदर्भातला उल्लेख केला नाही. पण ज्या वेळेला दुर्दैवी निधन शांती तडवी यांचं झालं त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार ही त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी आमदार महोदयांकडे केली आणि त्या संदर्भातली माहिती त्यांनी आता या ठिकाणी सभागृहामध्ये दिलेली आहे. पण तरी सुद्धा सन्मान्य आमदार महोदयांनी निवेदनाद्वारे जी काही तक्रार त्या ठिकाणी केली होती त्यानुसार वीस मे रोजी एफ आय आर त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि या संबंधामध्ये कडक कारवाई ही त्या ठिकाणी निश्चितपणाने अध्यक्ष महोदय केली जाईल.
सन्माननीय सुरेश धस, सुरेश धस.
तर बोलू द्या.
बोला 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 बोला.
गेला. अध्यक्ष महोदय, कडक कारवाई कोणावर करणार? माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, सीडीपीओ आणि सुपरवायझरवर कारवाई करा. त्याने कसं काय मेल्यानंतर पगार दिली? माझ्या त्यांच्यावर कारवाई करून त्यांना सस्पेंड करून फौजदारी गुन्हा दाखल करा. एक आमदार तक्रार करतो ना तर दोन महिने कसं काय लागता हो? अध्यक्ष महोदय, त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावे सुपरवायझरवर यांना सीडीपीओ वर.
मी आपल्या अनुमतीने पुन्हा एकदा सन्मान्य सदस्य महोदयांना या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये या संदर्भातलं पत्र त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी दिलं आणि चोवीस फेब्रुवारी म्हणजे दोन तीन दिवसाच्या आतच त्या संदर्भातली समिती ही त्या ठिकाणी सादर केली. प्रकरण हे एकोणीसशे शहाण्णवचं आहे, ज्या वेळेला अंगणवाडी ही त्या संबंधित कुटुंबाच्या घरामध्येच भरत होती आणि जी संबंधित व्यक्ती आहे, ज्या संदर्भातली तक्रार आहे, शांती तडवी ह्या आता मयत झालेल्या आहेत, त्यांच्या नावाने त्यांची जाऊबाई सुमित्रा तडवी एकाच घरात राहत असणारी त्या ठिकाणी काम करत होत्या, चुकीचे कागदपत्र त्या ठिकाणी देऊन. आणि पंचवीस तीस वर्षानंतर ही बाब निधन झाल्यानंतर अध्यक्ष सन्मान्य लोकप्रतिनिधी आमदार महोदयांच्या निदर्शनास त्यांच्या सुपुत्रांनी म्हणजे शांतीला शांतीदेवी तडवी यांच्या सुपुत्रांनी त्या ठिकाणी निदर्शनास आणलेली आहे. आम्ही सुपरवायझरची सुद्धा चौकशी ही त्या संदर्भामध्ये केलेली आहे. सुपरवायझरनी त्यांच्या जो काही त्यांचा जबाब घेण्यात आला त्याच्यामध्ये अशा संदर्भातली कुठलीही बाब ही गावामध्ये त्यांच्या निदर्शनास आलेली नव्हती अशा पद्धतीचा त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा दिलेला आहे. पण तरीही आमदार महोदयांनी त्या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे आमदार महोदयांनी त्यामध्ये सूचित केल्याप्रमाणे सीडीपीओ असतील, सुपरवायझर असतील, तिथल्या कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका असतील, यांच्या संदर्भातली योग्य ती कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल. आणि मी मगाशीच माहिती दिल्याप्रमाणे वीस सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला पुन्हा एकदा सभागृहातल्या सदस्यांच्या निदर्शनास आणून द्यायचंय की या बाबीमध्ये एकाच कुटुंबातल्या शांती तडवी या
उत्तर उत्तर देतात ना मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्मान्य सदस्य महोदयांच्या निदर्शनास आणायचंय की आम्ही वीस मे रोजी आम्ही वीस मे रोजी या संदर्भातला एफ आय आर दाखल केलेला असून सीडीपीओ यांना सुद्धा आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही एफ आय आर मध्ये त्यांच्या विरोधात सुद्धा दाखल केलेला आहे.
म-
त्याच्यामुळे जी काही कारवाई आहे ती त्या संदर्भातली कडक ही केली जाईल.
सन्मान्य सुरेश सन, सुरेश धस, बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आमशा पाडवी साहेबांनी या ठिकाणी लक्षात आणून दिलेली. अध्यक्ष महोदय, आता महिला व बाल कल्याण मंत्री आता उत्तर देत आहेत की आम्ही सीडीपीओ आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्या एफ आय आर मध्ये घेतलेला आहे. मग माननीय मे फेब्रुवारी महिन्यामध्ये विधानसभा सदस्य यांनी तक्रार केलेली आहे, त्याच्यावरती एफ आय आर मे महिन्यामध्ये होतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारल्याच्या नंतर कधी आमदारांनी प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा या तारखेपर्यंत त्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर डेप्युटी सीओ महिला व बाल कल्याण, सीडीपीओ आणि तिथल्या ज्या सुपरवायझर या कसल्याही प्रकारची कारवाई जर त्या ठिकाणी करत नसतील, अध्यक्ष महोदय, माझं मत आहे आमशा पाडवी साहेबांच्या सन्माननीय सदस्यांच्या मताशी मी सहमत आहे. याच्यामध्ये डेप्युटी सीओ महिला व बाल कल्याण, सीडीपीओ आणि तिथल्या ज्या कोणी सुपरवायझर असतील हे सर्वच्या सर्व निलंबित या ठिकाणी केले पाहिजे, तरच याच्यामधला न्याय त्या ठिकाणी मिळेल.